Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पाच ब्रास वाळूसह वीस लाखांचा मुद्देमाल जप्त. नांदेड जिल्ह्यातील दोघांवर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर शिवाराचा बेकायदेशीर वाळू उपसा करून वाहतूक करणारा टिप्पर व पाच ब्रास वाळू असा वीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांच्या पथकाने जप्त केला आहे. या प्रकरणी नांदेड जिल्ह्यातील दोघांवर शुक्रवारी दिनांक पाच ला गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातून एका हायवा वाहनात अवैधरित्या वाळू उपसा करून वाहतूक केली जात असून सदर वाळू आखाडा बाळापूर शिवारात आणली जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, उपनिरीक्षक गणेश घोटके, शिवाजी पवार, जमादार पंढरी चव्हाण, अरविंद चव्हाण, प्रवीण जाधव, सतीश ठेपे यांच्या पथकाने गुरुवारी दिनांक चारला मध्यरात्रीपासून वाहनाची तपासणी सुरू केली होती. यावेळी आखाडा बाळापूर येथील बाजार समितीजवळ हायवा आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली. पोलिसांनी चालक अंकुश पिल्लेवाड, राहणार राहेर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, किसन हंबर्डे, राहणार हुस्सा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड यांची चौकशी केली. मात्र पोलिसांच्या प्रश्नामुळे त्यांचा बनाव उघडा पडला. त्यानंतर पोलिसांनी हायवा व त्यातील पाच ब्रास वाळू जप्त केली. या प्रकरणी जमादार पंढरी चव्हाण यांच्या तक्रारीवरून आखाडा बाळापूर पोलिसांनी वरील दोघांवर शुक्रवारी दिनांक पाचला पहाटे गुन्हा दाखल केला आहे. जमादार अन्सार शेख पुढील तपास करीत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.